मित्रांनो बऱ्याच जणांना शिव्या देण्याची सवय असते आज अतिशय वेगळ्या मुद्द्यावरती आपण बोलणार आहोत चला तर पाहूयात शिव्या दिल्याने नक्की काय होते काही लोकांना सतत शिव्या देण्याची सवय असते शिव्या देणे हे केवळ राग किंवा तणाव व्यक्त करण्याची गोष्ट नाही तर ते आपल्या मानसिक स्थितीचं प्रतिबिंब असतं जेव्हा आपण भावनांच्या भरात दुसऱ्यांना अपशब्द बोलतो तेव्हा ते फक्त त्या व्यक्तीला दुखावते असे नाही तर आपल्याही मन आणि चारित्र्य यावर वाईट परिणाम होत असतो अशा वाईट सवयींचा सा आपल्या सामाजिक मानसिक आणि कौटुंबिक जीवनावर खोलवर परिणाम होतो शिव्यांचा वापर म्हणजे संवादाचा एक वाईट मार्ग आहे जो आपल्याला इतरांपासून दूर नेतो आपली प्रतिष्ठा कमी करतो आणि नात्यांमध्ये अंतर निर्माण करतो चला तर जाणून घेऊया की शिव्या देण्याचे परिणाम कोणते आहेत एक नैतिकतेचा ऱ्हास होतो शिव्या देणे म्हणजे आपल्या नैतिकतेची आणि सुसंस्कृततेची पातळी खाली आणणे आपल्या विचारसरणीचे आणि आचार धर्माचे प्रतिबिंब आपल्या बोलण्यातून दिसते शिव्या देणारी व्यक्ती इतरांच्या नजरेत आपली प्रतिष्ठा गमावते संवादाने आपली ओळख तयार होते त्यामुळे शिव्यांचा वापर टाळल्यास आपण आपल्या व्यक्तिमत्वाचा दर्जा उंचावतो दोन वैयक्तिक नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो शिव्या दिल्याने आपल्या जवळच्या नात्यांवर नकारात्मक परिणाम होतो अशा शब्दांचा वापर केल्याने दुसऱ्याच्या मनात दुःख आणि राग निर्माण होतो ज्यामुळे नात्यात ताण येतो एखादा कुटुंबातील सदस्य किंवा नवरा बायकोला सतत शिव्या देत असेल तर त्यांच्याशी आपला संवाद आणि विश्वास हरवतो त्यामुळे नाते बिघडण्याची तुटण्याची शक्यता वाढते तीन मनात असंतुलन निर्माण होते शिव्या देणे ही नकारात्मक भावनांची बाहेर पडण्याची पद्धत असते जेव्हा आपण सतत अशा शब्दांचा वापर करतो तेव्हा आपल्या मनात असंतुलन निर्माण होते आणि रागाच्या क्षणांमध्ये तणाव आणि चिडचिड वाढते शिव्यांच्या सवयीमुळे आपल्याला शांतीपूर्ण जीवन जगणे कठीण होते चार सामाजिक प्रतिष्ठा कमी होते कोणत्याही सामाजिक कार्यक्रमात किंवा सार्वजनिक ठिकाणी शिव्या देणाऱ्या व्यक्तीची प्रतिमा नकारात्मक बनते लोक अशा व्यक्तींना टाळतात आणि त्यांच्या बोलण्याला गांभीर्याने घेत नाहीत त्यामुळे आपली सामाजिक प्रतिष्ठा आणि सन्मान कमी होतो ज्यामुळे व्यक्तिमत्वावर दीर्घकाळ टिकणारा वाईट परिणाम होतो पाच व्यावसायिक जीवनावर परिणाम होतो शिव्या देणे हा व्यक्तीच्या व्यावसायिक जीवनावर देखील परिणाम करत असतो एखाद्या कार्यालयात किंवा व्यावसायिक ठिकाणी शिव्या वापरल्यास आपल्याबद्दलचा आदर कमी होतो अशा वागणुकीमुळे आपल्याला जबाबदाऱ्या किंवा पदोन्नती मिळणे अवघड होऊन जाते शिवाय इतर सहकाऱ्यांसोबतची आपली मैत्रीसुद्धा तुटू शकते सहा रागावर ताबा ठेवणे कठीण होते शिव्या देणाऱ्यांचा राग नियंत्रणात राहत नाही सतत शिव्या देणारी व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टींवर चिडचिड करते आणि आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकत नाही परिणामी अशा व्यक्तींना रागावर ताबा ठेवणे कठीण जाते सात मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो शिव्या देणे आपल्या मानसिक आरोग्यावरही वाईट परिणाम करत असते अशा नकारात्मक शब्दांचा सतत वापर केल्याने आपल्याला नैराश्य तणाव आणि चिंता निर्माण होऊ शकते आठ शांततेचा अभाव निर्माण होतो शिव्यांचा वापर आपल्यामध्ये आणि आपल्या भोवतलच्या वातावरणामध्ये अस्थिरता निर्माण करतो जेव्हा एखाद्या घरात किंवा समाजात अशा शब्दांचा वापर सतत होतो तेव्हा तिथे शांतता हरवते आपल्या घरात किंवा कामाच्या ठिकाणी तणाव आणि अस्वस्थता निर्माण होते घरात लहान मुलं असतील तर ती हे शब्द लगेच लक्षात ठेवतात आणि बाहेर त्याच शब्दांचा वापर करतात शिव्या देत असताना त्या व्यक्तीच्या शरीरात अनेक नकारात्मक आणि रासायनिक बदल घडत असतात ज्यामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम होतो अशा स्थितीत शरीर त्वरित काही प्रतिक्रिया देत असतं शिव्या देण्याच्या वेळी राग आणि तणावाच्या तीव्रतेमध्ये शरीरात कार्टिसोल आणि अँड्रोनालिन या तणावसंबंधित हार्मोन्सची पातळी वाढते हे हार्मोन्स पुढील परिणाम घडवतात एक हृदयाची गती वाढते रक्तदाब आणि हृदयाचे ठोके वाढतात ज्यामुळे रागाच्या वेळी हृदयावर अधिक ताण येतो रक्तदाब वाढतो उच्च रक्तदाबामुळे दीर्घकाळात हृदयविकार होण्याची शक्यताही वाढते दोन न्यूरोट्रान्समिटर्सचे असंतुलन शिव्या देत असताना मेंदूतील डोपामिन सेरेटोनिन आणि नॉर एपिनेफ्रीनसारख्या न्यूरोट्रान्समिटर्सचे असंतुलन होऊ शकते हे मेंदूतील राग आनंद आणि भावनिक प्रतिक्रियांशी संबंधित असतात डोपामीन वाढल्याने व्यक्तीला तात्पुरती तणावमुक्ती किंवा स्फूर्ती जाणवू शकते पण याचा मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो सेरेटोनिन कमी होण्यामुळे व्यक्तीला नैराश्य चीड आणि अस्वस्थता जाणवू शकते रागाच्या किंवा शिव्या देण्याच्या स्थितीत शरीरातील श्वास घेण्याचा वेग वाढतो फुफ्फुसांमध्ये जास्त ऑक्सिजन घेण्यासाठी प्रयत्न होतात परंतु यामुळे शरीरात ताण निर्माण होतो हृदयावर अतिरिक्त भार पडतो पचनावर परिणाम तणावाच्या स्थितीत पचन संस्थेवरही परिणाम होतो शिव्या देत असताना तणावामुळे शरीरातील पचनक्रिया मंदावते कारण मेंदू शरीराच्या इतर भागांना अधिक ऊर्जा पाठवतो त्यामुळे अपचन ॲसिडिटी आणि पोटाचे इतर विकारही उद्भवू शकतात मांसपेशीमध्ये ताण शिव्या देत असताना शरीराच्या मांसपेशी ताणल्या जातात हा ताण विशेषत खांद्यामध्ये मानेला आणि पाठीला जाणवतो यामुळे दीर्घकाळात मांसपेशीची वेदना स्नायूंचे ताठरपणा आणि दुखणी होऊ शकते रक्तातील साखरेची पातळी वाढते तणाव आणि रागाच्या वेळी शरीर अधिक ऊर्जा मिळवण्यासाठी थी, रक्तातील साखरेची पातळी वाढवते यामुळे मधुमेह असलेल्या किंवा रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्याची गरज असलेल्या लोकांसाठी हे घातक ठरू शकते तणावामुळे शरीरावर होणारे हे परिणाम हानिकारक असू शकतात ज्या व्यक्तीला शिव्या दिल्या जातात त्याच्या मनातही काही विशिष्ट भावनिक आणि मानसिक प्रक्रिया सुरू असतात तो समोरच्या व्यक्तीला तितक्याच नकारात्मक ऊर्जेने पाहत असतो त्या व्यक्तीला प्रचंड अपमान झाल्यासारखं वाटू शकतं त्यातून त्याच्यात अस्वस्थता निर्माण होते ज्यामुळे त्या व्यक्तीला राग दुःख किंवा नकारात्मक भावना येऊ शकतात तुम्ही पाहिलंच असेल कोणी आपल्याला शिव्या दिल्या तर इतर कोणत्याही रागापेक्षा यावेळेला येणारा राग हा भयंकर असतो समोरचा त्यावेळी संरक्षणात्मक भूमिकेत जातो आणि शिव्यांचा प्रतिकार करण्याचा विचार करतो त्याचा आत्मसन्मान दुखवला गेल्यामुळे तो त्वरित प्रत्युत्तर देऊ शकतो काही वेळा जर त्या व्यक्तीला शिव्यांना तोंड देण्यासाठी ताकद नसली किंवा त्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यास तो असमर्थ असेल तर त्याच्यात निराशा किंवा असहाय्यतेची भावना निर्माण होते यामुळे त्या व्यक्तीला मानसिक ताण येऊ शकतो तो डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो त्याचा आत्मविश्वास कमी होतो शेवटी ती व्यक्ती कशी प्रतिसाद देते हे तिच्या संस्कारांवर व्यक्तिमत्वावर आत्मविश्वासावर आणि मानसिक स्थितीवर अवलंबून असतो मित्रांनो शिव्या देणं अयोग्य आहे कारण ते इतरांना दुखवू शकतं आणि नातेसंबंधांवर नकारात्मक परिणाम करू शकतं याउलट जर व्यक्ती आपल्या भावनांना योग्य प्रकारे व्यक्त करण्यासाठी योग्य शब्दांचा वापर करत असेल तर त्याने समस्या अधिक चांगल्या प्रकारे सोडवल्या जाऊ शकतात शांतपणे संवाद साधणं समोरच्याला समजून घेणं हे आपल्या सुसंस्कृतपणाचं लक्षण आहे आपल्या संस्कारांचं ते प्रतिबिंब आहे मित्रांनो दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जाऊ तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो तुम्हाला सुखसमृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना मित्रांनो आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह तोपर्यंत धन्यवाद